कार्यक्रमाच्या निमित्ताने ऐकणार आहोत.
एक मराठा लाख मराठा. गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षण हा चर्चेचा विषय बनलेला आहे. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे आणि ते मी मिळवून देणारच यासाठी लढा उभारला.
पोलीस दलाच्या वतीनं आपल्याला ज्या सूचना करण्यात येत आहेत, विशेषतः टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग संदर्भात आपल्याला ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या पद्धतीनं आपण आपली वाहनं ही या गांधी मैदानाच्या बाहेरच्या बाजूला पार्किंग लॉटमध्ये लावावी, जेणेकरून या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कोणताही व्यत्यय अथवा अडथळा येणार नाही.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी शांतता रॅलीचे आयोजन केलेले आहे. आज आपण उभे आहोत साताऱ्यातील गांधी मैदान इथे. इथे त्यांची सभा होणार आहे. त्याचबरोबर शांतता रॅलीतून ते संपूर्ण मराठा बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत.
शिवाजी महाराजांना नमस्कार. मी सिद्धी दिगंबर निकम शिवकन्या. महाराष्ट्र ज्यावेळेस यवनांच्या पायाखाली चिरडला जात होता, यवनांची आक्रमण आपल्यावरती होत होती, ती थांबावी आणि या हिंदवी स्वराज्याला न्याय मिळावा म्हणून या हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न राहू, शत्रूच्याही छावणीत राहून हे देखणं कडू मारणारे माझे छत्रपती शहाजी राजे आपल्या जाव्यात. या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून अहोरात्र प्रयत्न करणारे छत्रपती श्री शिवाजी राजे आणि छत्रपतींनी निर्माण केलेलं स्वराज्य अबाधित राहावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे धर्मवीर संभाजी राजे. आणि आपण ज्यांना नेहमीच आपला आदर्श मानतो तो म्हणजे आपला पवित्र पावन भगवा ध्वज. सर्वांना मी त्रिवार मनाचं वंदन करते आणि माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. अरे कोण म्हणतं मराठा समाज एक येत नाही? कोण म्हणतं की मराठा समाज एक येत नाही? जर एक आला ना तर अशी बसायला जागा उरत नाही. खरंच आज खूपच गर्दी दिसत आहे. खूप खरंच खूपच गरज दिसते आपल्या मराठी माणसांना. अरे मोठी ताकद तयार होते आणि हे मराठा नावाचा आग्या मोहोळ तयार होतं. मला सांगा, मराठा म्हणजे काय? मराठा म्हणजे काय? कीर्तनातील टाळ मराठा, कीर्तनातील टाळ मराठा, वारकऱ्याच्या गळ्यातील माळ मराठा. कीर्तनातील टाळ मराठा, वारकऱ्याच्या गळ्यातील माळ मराठा, अहो या महाराष्ट्राची नाळ मराठा. बोला एक मराठा, एक मराठा, सांडलेलं रक्त मराठा, स्वराज्यासाठी सांडलेलं रक्त मराठा. अहो या दगडापेक्षाही सक्त मराठा, याहून पलीकडे दिल्लीचेही राखतो तख्त मराठा. बोला एक मराठा, एक मराठा.